श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी बांगडी तयार करत आहोत, मोत्याची बांगडी. हे पहा, त्यासाठी मी येथे गोल्डन कलरची तार घेतलेली आहे व ही जुनी बांगडी आहे, तिचाच वापर करून आपण खूप छान अशी बांगडी तयार करायची आहे. हे पहा, हे पांढरे मोती घेतलेले आहेत व लाल मणी घेतलेले आहेत. हे दोन मणी मिक्स करून आपण खूप छान अशी आज बांगडी तयार करणार आहोत, मोत्याची बांगडी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ही जी तार आहे ही आपण बांगडीच्या मापापेक्षा थोडी मोठी कट करून घ्यायची आहे. आपण जास्त 1 ते 1.5 इंच बांगडी तार ही जास्त कट करून घ्यायची आहे बांगडीपेक्षा. ज्यावेळेस आपण याच्यामध्ये मणी ओवून घेतो त्यावेळेस बांगडी तारेची साईज आपल्याला कमी होते व बांगडीला ती पुरत नाही, त्यामुळे आपण येथे 1-1.5 इंच तार ही जास्तच कट करून घ्यायची. आपण येथे 5 पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत व एक लाल मणी ओवून घ्यायचा आहे व त्यानंतरनं पुन्हा आपण 5 पांढरे मणी आणि एक लाल मणी ओवायचा आहे. मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी आज आपण मोत्याची बांगडी तयार करणार आहोत. आपण ह्या अशा बांगड्या विकत आणत असतो, त्या विकत न आणता घरच्या घरी कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. मी आपल्या चॅनलवरती मोत्याचे खूप सुंदर सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहे. त्याचबरोबर मोत्याचे वेगवेगळे नेकलेस तयार करून दाखवलेले आहेत. मोत्याची कानातलीसुद्धा तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा, तुम्हाला खूप आवडतील. खूप सुंदर सुंदर असे पेंडेंट तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, 5 मणी ओवायचे पांढरे व एक लाल मणी ओवायचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे मणी कमी जास्त करू शकता. 4 पांढरे मणी, एक लाल मणी असं सुद्धा होऊ शकता. मी येथे 5 पांढरे मणी व एक लाल मणी असं ओवून घेतलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी मोत्याच्या बांगड्या तयार करता येतात. हे पहा, हे असे आपण हे मोती ओवून घ्यायचे आहेत व त्यानंतरनं एक लाल मणी ओवून घ्यायचा आहे. आपण जसे विकत बांगड्या आणत असतो तशाच आपल्याला घरच्या घरीसुद्धा बांगड्या तयार करता येतात. मी सिल्क थ्रेडपासून सुद्धा खूप सुंदर सुंदर अशा बांगड्या तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. हे पहा, हे आपण जे मणी ओवून घेतलेले आहेत त्या दोन तारा अशा एकमेकींना इथे आपण जोडून घ्यायच्या आहेत व रिकामी जागा दिसत आहे, त्यामुळे आपण दोन्ही साईडला एक एक पांढरा मोती ओवून घ्यायचा आहे व या तारेला पकडणी व्यवस्थित असा पिळा देऊन घ्यायचा आहे. म्हणजे ही तार आपल्या साडीला किंवा ड्रेसला गुंतत नाही, कशातही अडकत नाही. हे पहा, आपण अजून एक येथे पांढरा मोती आपला बसू शकतो. एक पांढरा मोती बसवायचा आहे.
व पकडणी व्यवस्थित असा पिळा देऊन घ्यायचा आहे. हे पहा, हे असं आपण व्यवस्थित फिरवून घ्यायचं व ही तार नंतर आपण दुमडून घ्यायची. हे पहा, हे असं आपण येथे दुमडून घ्यायचं आहे. व्यवस्थित याला पिळा द्यायचा व ही तार दुमडून घ्यायची म्हणजे ती कशातही अडकत नाही व व्यवस्थित अशी बसते. तुम्ही पाहू शकता. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, या पद्धतीने ही आजची बांगडी मी तयार केलेली आहे. आजचा हा बांगडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, ही अशी आज आपण मोत्याची बांगडी तयार केलेली आहे, खूप सुंदर अशी. आजची ही बांगडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.